दोन दिवसापूर्वी कोर्टाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिला होता, एक टिप्पणी केली होती. त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की आगामी चार महिन्याच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यात यायला पाहिजे आणि त्या अर्थाने त्यांनी काही स्टेटमेंट दिली होती. अर्थात ती स्टेटमेंट पाहता आगामी काळात म्हणजे दिवाळीच्या आधी या सगळ्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील याची शक्यता दाट व्हायला लागली होती. तशा चर्चाही सुरू व्हायला लागल्या होत्या. पण अचानक भारतानं एअर स्ट्राईक केला आणि सगळं वातावरण जितकं गंभीर झालं होतं ते अधिक गंभीर झालं. जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती ती आणखी गंभीर स्वरूपात पुढे यायला लागली. अर्थात आगामी या दोन चार दिवसात आणखी काहीतरी मोठं होऊ शकतं, कारण पिक्चर अभी बाकी आहे असंही बोललं जातं आहे, म्हणजेच काहीतरी मोठं घडणार आहे. आणि अशा परिस्थितीत ज्या काही निवडणुका बोलल्या जात होत्या किंवा ज्या निवडणुकाचा संदर्भ दिला जात होता त्या आता अडचणीत आल्या आहेत का, असाही प्रश्न विचारला जातोय. पण या सगळ्यांमध्ये आणखी एक सुनावणी झाली, ती सुनावणी होती शिवसेनेच्या चिन्हाबाबत. या चिन्हाबाबत आता कोर्टाने जे काही सांगितलंय ते अत्यंत महत्त्वाचं आहे. विशेष करून ठाकरे गटासाठी आणि शिंदे गटासाठी एक वेगळं राजकारण सेट होऊ शकतं इतकं महत्त्वाची भूमिका या सुनावणीमध्ये घडले. नेमकं कालच्या सुनावणीत झालं काय, त्याचे काय परिणाम होऊ शकतात या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Modern Media. आता जेव्हा आपण महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करतो, म्हणजे सध्याच्या परिस्थितीत जर विचार केला, महायुती महाविकास आघाडी या दोन्हीकडे तीन तीन पक्ष आहेत. ते कोणते पक्ष आहेत त्यावर पुन्हा एकदा बोलायचं काम नाही आहे. पण आपण जेव्हा महायुतीचा विचार करतो तिथं आता सध्या वातावरण थोडंसं चिघळलेलं दिसतंय, कारण अजितदादाचं शिंदेसोबत जमेना आणि शिंदेचं फडणवीससोबत जमेना. या सगळ्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, मग समाज कल्याणचा जो काही निधी आहे तो त्याचं वर्गीकरण झालं, तो दुसरीकडे डायव्हर्ट करण्यात आला. ह्या सगळ्या गोष्टींमुळे एकंदरीत सगळं वातावरण जे आहे ते चिघळलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होणार आहे, त्या मात्र महायुतीसोबतच लढणार आहे असंही त्यांनी आता नुकतंच सांगितलं आहे. म्हणजे अंतर्गत वाद किती असले तरी निवडणुकांना सोबत पुढं जायचं आहे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. अशा स्थितीचा विचार करता महाविकास आघाडीची जर आपण ध्येय धोरणं पाहिली तर तिकडे थोडंसं गडबड दिसते. त्याच्या त्याचं कारण असं की जी एक इंग्रजी वृत्तपत्राला एक मुलाखत शरद पवारांनी दिली आणि त्यामध्ये त्यांनी महत्त्वाच्या बाबी नमूद केल्या आहे. ही एक गोष्ट आपण तपासू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार ही गोष्ट आपण तपासू शकतो. आणि तिसरी गोष्ट, काँग्रेसचं एक वेगळंच प्लॅनिंग चालू आहे, ती एक वेगळी गोष्ट आपण तपासू शकतो. पण आता ठाकरेंचा विचार केला म्हणजे एकनाथ शिंदे बाजूला निघाल्यानंतर त्यांना धनुष्यबाण मिळाला आणि त्या संदर्भातली कोर्टात अनेकदा त्याबद्दल बोलणं झालं, सुनावणी झाली. जवळपास दीड वर्षापासून यावर तारीख नव्हती, आता ती तारीख झाली. अर्थात चाळीसपेक्षा जास्त काल केसेसची तारीख होती, त्यामुळं ठाकरेंच्या केसचा नंबर लागणार का हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. पण सिब्बल यांनी थोडीशी तातडीची मागणी केली, अर्जन्सी दाखवली, त्यानंतर सुनावणी झाली. अर्जन्सी कशामुळे तुम्ही अर्जन्सी हा शब्द वापरताय असं जेव्हा कोर्टाने सांगितलं तेव्हा त्यांनी सांगितलं की कोर्टानेच सांगितलं आहे की आगामी काळात म्हणजे चार महिन्याच्या काळात निवडणुका घेण्याचं सांगितलं आहे आणि अशामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आम्हाला आमच्या पक्षाचं जे काही चिन्ह आहे ते परत पाहिजे, जे आमचं स्वतःचं आहे. अर्थात या संदर्भात सुनावणीमध्ये कोर्टानं असंही सांगितलं की ही काही अर्जन्सी नाही आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत बहुतेकदा म्हणजे जास्तीत जास्त करून पक्ष पाहून लोक मतदान करत नाही. स्थानिक पातळीवरचं राजकारण आहे, तिथले मुद्दे वेगळे आहेत, त्याची मतदान प्रक्रिया वेगळी असते, म्हणजे त्याचे मुद्दे वेगळे असल्यामुळे ती प्रक्रिया सगळी थोडीशी वेगळी असते आणि त्यामुळे पक्षाच्या याच्यामध्ये डिरेक्ट रोल येत नाही. अर्थात लोकसभेला जे काही चिन्ह आयोगानं दिली होती त्यावर तुम्ही निवडणूक लढवला आहात. जर तसं पाहायला गेलं तर ठाकरे गट आणि शरद पवार या दोघांनीही चांगली कामगिरी लोकसभेत केली होती, त्यामुळं पक्ष चिन्हाचा मोठा प्रभाव याच्यावर पडेल असं काही आपण नक्की सांगू शकत नाही. त्यामुळे पक्षाचं चिन्ह पाहिजेच हे काही गरजेचं नाही, ही काही अर्जन्सी नाही आहे. त्यातल्यात हा मुद्दा जरी त्यांनी सांगितला असता तरी सिब्बल यांनी एक महत्त्वाची टिप्पणी केली किंवा एक मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे आता आगामी काळात उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत आणि या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये पुन्हा हा मुद्दा पुढे जाऊ शकतो. त्यामुळे पाठीमागच्या न्यायाधीशाने जे काही स्टेटमेंट दिलं होतं ते स्टेटमेंट नजरेत घेणं अपेक्षित आहे. हा मुद्दा जेव्हा त्यांनी उपस्थित केला तेव्हा जे न्यायाधीश आहे त्यांनी सांगितलं की मागं जे काही मुद्दे उपस्थित केले होते, जे काही सुनावणी झाली होती ते आम्ही नजरेखालून घातली नाही, पण ती अर्जन्सी असेल तर आम्ही निश्चितच त्यावर नजर टाकू, त्यावर अभ्यास करू आणि तुम्ही म्हणता तशी अर्जन्सी जर असेल तर त्याच्यावर उन्हाळ्याच्या सुट्ट्यात देखील आपण सुनावणी घेऊ शकतो, अशा संदर्भातलं त्यांनी एक मत दिलं आहे. अर्थात सुनावणीमध्ये बरेच मुद्दे झालेत, पण आता पुन्हा एकदा ठोस भूमिका कोणतीही या प्रकरणाशी निगडीत यामध्ये झालेली नाही. त्यामुळे आगामी काळात जे काही निवडणुका होणार आहे, महत्त्वाचं म्हणजे मुंबई महानगरपालिकेवर सगळ्यांचं लक्ष आहे. त्यातल्या त्यात ठाकरे आपली सगळी ताकद पणाला लावणार असल्याचं दिसतंय आणि अशा परिस्थितीत त्यांच्या ते असं म्हणताय की आमच्या हक्काचा धनुष्यबाण जर त्यांना मिळाला नाही तर त्याचा मोठा परिणाम त्यांच्या पक्षावर होऊ शकतो. सध्या तरी एकनाथ शिंदे यांना हा दिलासा देण्यात आला आहे असंही बोललं जात आहे. पण आता कोर्टाची ही भूमिका असेल किंवा मग पक्षाचं जे काही चिन्ह आहे त्या संदर्भातले हे वाढत जाणारं प्रकरण असेल आणि आता आगामी काळात होणं होणाऱ्या निवडणूक असेल, या सगळ्या घडामोडीकडे, घटनांकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.